Offer offer offer. मंडळी, कशात सर्व? तर आपण मस्त एक ऑफर घेऊन आलो आपल्या खास. आपला सर्व तुम्ही इतका प्रेम देताय, तर आपण म्हटलं की आपल्यासाठी एक चांगलीशी ऑफर घेऊन अं, आपण नक्की येऊया. तर फ- आपण जसं इन्स्टाचा फीड ओपन करतोय, तर खूप दिवाळी येते जवळपास, तर अं, खूप जागेवरती काही ऑफर्स सर्वांनी ठेवलेले आहे. तर म्हटलं आपल्याला पण एक छोट्यासा व्यवसायामध्ये का नाही आपण फुल ना फुलाची पाकळी असा ऑफर ठेवूया. तर तुम्ही बघू शकता, समोर आपले झिपर आहेत. अं, खूप प्रकारचे आपल्याकडे झिपर अवेलेबल आहेत. तुम्ही सर्व फोटो रील्स वील्स मध्ये बघतायच आहे. अं, तर ऑफर अशी आहे की अं, तुम्ही या झिपर मधले कोणतेही चार झिपर तुम्ही घ्या. अं, कोणते तुम्हाला जे अं, आवडतील ते वेगवेगळे फ्लेवरचे घ्या की सेमच चार घ्या, काही हरकत नाहीये. तर त्याच्यावरती हे तुम्ही बघू शकता, हे प्रीमियम धूपस्टिकचे बॉक्स हे आहेत, अं, अं, डब्बे आहेत छोटे छोटे. ते त्याच्यामधला एक अं, कोणतेही चार तुम्ही घेतलात तर त्याच्यावरती हा एक धूपस्टिकचा बॉक्स फ्री आहे. Yes, free free free. तर छोटीशी फुल ना फुलाची पाकळी अशी एक ऑफर घेऊन आलोय. कोणते पण झिपर घ्या तुम्ही, ह्याच्यावरती ही अं, फुलाची अं, आपली धूपस्टिकची ही बॉक्स फ्री आहे. ह्याच्यात खूप फ्ले आपल्याकडे तीन चार प्रकारचे फ्लेवर्स अवेलेबल आहेत. अं, आता बघू शकता, रोज आहे, डायमंड आहे, अं, बाकी कस्तुरी आहे, खूप आहेत. तर ते तुम्हाला त्याच्यावरती चारच्या ह्याच्यावरती एक अं, डब्बा फ्री आहे. तर नक्की या ऑफरचा लाभ घ्या आणि तुमचं प्रेम असंच वाढत राहू द्या. आणि हा व्हिडिओ नक्की सर्वांपर्यंत शेअर करा. ह्याच्या आपले सर्व गोष्टीचा प्रॉपर पीडीएफ पण आहे, तर तो पण नक्की तुम्ही डीएम करा, मी तुम्हाला अं, पाठवेल. Okay, thank you so much.